आज दुपारी चारच्या सुमारास नाशिककडून मुंबईच्या दिशेने येणारा एम एच सोळा ए वाय चोपन्न बावन्न क्रमांकाचा टँकरचा ब्रेक फेल झाल्याने कसारा घाटातील खोल दरीत कोसळला या टँकरमधून नऊ जण प्रवास करत होते मुंबई नाशिक महामार्गावरील नाशिककडून मुंबईकडे येणाऱ्या मार्गावरील नव्या कसारा घाटात टँकर दरीत कोसळून भीषण अपघात झाला या अपघातात पाच जण जागीच ठार झाले असून चार गंभीर जखमी झाले त्यातील जखमींपैकी दोन जखमींना शाहूरच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले तर उर्वरित दोघांना नाशिक येथे हलवण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे नऊ जणांना घेऊन प्रवास करणाऱ्या या टँकरचा भीषण अपघात झाल्याची माहिती मिळताच घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन दळ आणि कसारा पोलीस घटनास्थळी दाखल झाले जखमींना बाहेर काढण्यात आले असून मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत सुरुवातीला जखमींना प्राथमिक आरोग्य केंद्र कसारा येथे प्राथमिक उपचार देऊन दोन गंभीर जखमींना शहापूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून उर्वरित दोघांना नाशिक येथे उपचारासाठी पाठवण्यात आले आहे न्यूज रिपोर्टर दीपक चंदे मशाल न्यूज नेटवर्क